मोखाडा तालुक्यात बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. भाजपचे अध्यक्ष संतोष चौथे यांच्या वाढदिवसानिमित्त या बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीत असंख्य शेतकरी सहभागी झाले होते. भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष चोथे हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेहमीच विविध उपक्रम आयोजित करत असतात. यावेळी त्यांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. यासाठी शेतकरी सकाळपासून उपस्थित होते. अनेक शेतकऱ्यांनी बैल या शर्यतीत सहभागी करण्यासाठी आणले होते. उन्हात उभं राहून शेतकऱ्यांनी बैलगाडा शर्यतीचा आनंद लुटला. पुरस्कार प्राप्त बैलजोडीस पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या शर्यतीस भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील विविध गावातील शेतकरी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पांडुरंग भांगरे, R B news, मोखाडा.